रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मामध्ये वर्षातील सर्व 12 महिने विशेष आहेत. वर्षातील सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित असतात. त्यापैकी एक महत्त्वाचा महिना म्हणजे मार्गशीर्ष. मार्गशीर्ष महिना हा 2 डिसेंबरपासून सुरू होत आहे. या महिन्यात गुरुवारी महालक्ष्मीच्या पूजेचं विशेष असं महत्त्व असतं. आपल्या कुटुंबाला धन, धान्य, समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावं या हेतूने सुवासिनी महिला हे व्रत करत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिन्याची गुरुवारची पूजाविधी कशी करावी, व्रताची पूजा मांडणी कशी करावी, हे व्रत कसे करावे, व्रत करत असताना कोणत्या चुका करू नये, तसेच यंदा किती गुरुवार आहेत अशी बरीचशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी अनेक सवाष्ण महिला मनोभावे हे व्रत करत असतात. देवीची, महालक्ष्मीची पूजा आराधना करतात. कुटुंबामध्ये सौख्य, समाधान नांदावं या इच्छेने हे व्रत केलं जातं. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून हे व्रत धरलं जातं. या व्रताच्या दिवशी कलश स्थापना करून शास्त्रोक्त पूजा केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी व्रताचं उद्यापन केलं जातं. यंदा 2024मध्ये मार्गशीर्ष महिना 2 डिसेंबरपासून सुरू होत आहे आणि महिन्याचा पहिला गुरुवार हा 5 डिसेंबरला आहे. या दिवशी व्रताची सुरुवात होणार आहे. पहिला गुरुवार 5 डिसेंबरला, दुसरा गुरुवार 12 डिसेंबरला, तिसरा गुरुवार 19 डिसेंबरला आणि चौथा गुरुवार 26 डिसेंबरला आहे. 4 गुरुवार आपल्याला व्रताचं पूजा मांडणी करायची आहे, उपवास करायचा आहे. चौथ्या गुरुवारी म्हणजे 26 डिसेंबरला आपल्याला व्रताचं उद्यापन करायचं आहे. मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. परंतु जर कोणत्याही कारणास्तव मार्गशीर्ष महिन्यामध्ये व्रत करण्यात जमलं नाही तर संपूर्ण श्रद्धेपूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून सुरुवात करावी. व्रताची सांगता मात्र मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारीच करावी. ही पूजा मांडणी करण्यासाठी आपल्याला ब्राह्मणांना वगैरे, गुरुजींना वगैरे बोलवायची गरज नाही. ही पूजा आपण स्वतः देखील करू शकतो. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. ही पूजा करताना मनोभावे करायची आहे. देवीची स्थापना करताना तिचं तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. देवीची स्थापना करण्यापूर्वी आपल्याला आपलं संपूर्ण घर हे स्वच्छ करून घ्यायचं आहे. गाईच्या शेणाने तुम्ही सारवून घेऊ शकता, फरशी असल्यास स्वच्छ पाण्याने पुसून घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला अंगणामध्ये सडा टाकायचा आहे, अंगणामध्ये आपल्याला पाणी मारायचं आहे. त्यानंतर छानशी रांगोळी तुम्ही अंगणामध्ये काढू शकता. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करू शकता. सकाळ संध्याकाळ तुम्ही उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला दिवे लावू शकता. त्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती झेंडूच्या फुलाचा आणि आंब्याच्या पानांचं तोरण लावू शकता. अशा प्रकारे तुम्ही देवीचं स्वागत करू शकता. या दिवसाला अतिमहत्व आहे, त्यासाठी आपण लक्ष्मीच्या स्वागतासाठी ही काही छोटी मोठी कामे करायची आहेत. आपण ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहोत तर ती जागा शक्यतो स्वच्छ करून घ्यायची आहे. तुम्ही तिथे थोडंसं गंगाजल देखील, गोमूत्र देखील शिंपाडू शकता आणि ती जागा स्वच्छ करून घेऊ शकता. सर्वात आधी आपल्याला भूमिपूजन करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला रांगोळीने स्वस्तिक काढायचं आहे किंवा तुम्ही लक्ष्मीची पावली देखील काढू शकता. तर इथे माझ्या एका साच्यामध्ये लक्ष्मीची पावली आणि स्वस्तिक हे चिन्ह आहे, तर ते रांगोळी मी काढलेली आहे. हळदी कुंकू पुष्प वाहून नमस्कार करायचा आहे. भूमिपूजन केल्यानंतर त्यावरती तुम्ही चौरंग किंवा पाट मांडायचा आहे, त्याच्यावरती लाल वस्त्र अंथरायचं आहे. तर साहित्य काय लागते पाहूया. गणपतीची, त्यानंतर लक्ष्मीची मूर्ती असेल तर घ्या, श्रीयंत्र असेल तर आवर्जून घ्या, दक्षिणावर्ती शंख, कवड्या असतील तर घ्या, घंटा आणि शंख असेल तर घ्यायचा आहे, अक्षदा घ्यायचे, कमळगट्टीची माळ असेल तर तुम्ही घेऊ शकता. नैवेद्यामध्ये तुम्ही गोडाचा पदार्थ, दूध साखर, खीर किंवा तुम्ही पंचामृत किंवा 5 फळांचा नैवेद्य घ्यायचा आहे. पुस्तकात सांगितल्याप्रमाणे 5 फळांचा नैवेद्य आपल्याला लागतो. कापसाचं वस्त्र, विड्याची पाने, पंचामृत, सौभाग्यवान, स्वच्छ पाणी स्नान घालण्यासाठी. त्यानंतर एक विडा ठेवायचा आहे. विड्याचं साहित्य खारी, खोबरं, हळकुंड, सुपारी, 1 रुपयाचं नाणं, गणपती बाप्पासाठी जास्वंदीचं फूल, दुर्वा घेतलेली आहेत, कापूर घ्यायचा आहे, कलशात घालण्यासाठी सुपारी आणि नाणं घेतलेलं आहे. फुले घ्यायची आहेत, लाल रंगाची फुले किंवा तुम्ही गुलाबाचं फूल देखील, कमळाचं फूल देवीला अर्पण घेऊ शकता. कलश घ्यायचा आहे, गळ्याला लाल धागा म्हणजे कलावा बांधून घ्यायचा. त्याला आपण 8 ठिकाणी हळदी कुंकवाची बोटे उठवायची, ओल्या गंधाने स्वस्तिक हे काढायचं, देवीचा मुखवटा, देवीची पोती, ताम्हण घेतलेलं आहे, 5 फळांचा नैवेद्य, ब्लाऊज पीस, त्यानंतर श्रीफळ घेतलेलं आहे, 5 फळ किंवा फुलझाडांचे डहाळे आपल्याला लागणार आहेत. त्यानंतर स्वच्छ पाणी घेतलेलं आहे. अभिषेक केलेलं पाणी काढण्यासाठी असं मोठं भांडं घेतलेलं आहे. म्हणजे एकदा पूजा करायला आपण बसल्यानंतर मध्ये चुकून देखील उठू नका. कधीही पूजा करत असताना सर्व साहित्य जवळ घेऊन ठेवा. हात पुसण्यासाठी रुमाल घ्या. म्हणजे आपण पूजा करायला एकदा बसलो की पूर्ण पूजा होईपर्यंत उठू नये. कोणतीही पूजा करताना या नियमांचं पालन तुम्ही नक्की करा. विड्याचं पान ठेवलेलं आहे किंवा तुम्ही इतर कोणतंही पान ठेवू शकता. त्यावरती अक्षता ठेवून हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यावरती तुम्ही समई किंवा निरांजन ठेवायचं आहे. सर्वात आधी दिवा प्रज्वलित करायचा आणि नंतरच पूजेला सुरुवात करायची. तर इथे मी 2 समया लावून घेतलेल्या आहेत. मार्गशीर्ष गुरूवार आहे. आपण कोणतीही पूजा मांडणी किंवा मोठं व्रत करत असतो त्यावेळी शक्यतो समईचा वापर करावा, यासाठी 2 समया लावून घेतलेल्या आहेत. यानंतर आपल्याला आचमन करून घ्यायचं आहे. त्यासाठी डाव्या हाताने उजव्या हातामध्ये आपल्याला पळीने हातात पाणी घ्यायचं आहे. पहिल्यांदा ओम केशवाय नमः म्हणून पाणी ग्रहण करायचं, दुसऱ्यांदा ओम नारायणाय नमः म्हणून पाणी प्यायचं, तिसऱ्यांदा ओम माधवाय नमः असं म्हणून आपण ते पाणी प्यायचं आणि त्यानंतर चौथ्यांदा ओम गोविंदाय नमः, पाचव्यांदा ओम विष्णवे नमः असं म्हणून हातातलं पाणी तामणामध्ये सोडायचं आहे. यानंतर स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं. तर यानंतर आपण आपल्या पूजेला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी सर्वात आधी आपल्याला एक कलश स्थापना करायची आहे. कलश स्थापना करण्यासाठी आपल्याला मध्यभागी आपल्या जो चौरंग आपण मांडलेला आहे त्याच्या मध्यभागी कलश स्थापना करायची. त्यासाठी तांदळाची रास घालायची आहे. तांदळाच्या राशीवरती तुम्ही अष्टदल कमल काढू शकता, तांदळाच्या राशीने स्वस्तिक काढू शकता किंवा फक्त रास घातली तरी देखील चालेल. मध्यभागी हळदी कुंकू वाहा. त्यानंतर त्यावरती कलश ठेवायचा आहे. कलशाला आपण स्वस्तिक हे चिन्ह काढलेलं आहे. त्यासोबतच 8 आपण हळदी कुंकवाची बोटे उठवलेली आहेत. 8च का तर 8 म्हणजे लक्ष्मीचं रूप. आपल्या घरामध्ये फक्त लक्ष्मीच नाही तर सुख शांती समाधान लाभावं, ऐश्वर लाभावं, त्यासाठी अष्टलक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करावी. त्यासाठी हळदी कुंकवाची 8 बोटे आपल्याला उठवून घ्यायची आहेत. कळशामध्ये हळदी कुंकू, 1 रुपयाचं नाणं, 1 सुपारी, थोड्याशा अक्षदा, थोड्याशा दुर्वा घालून घ्यायच्या आहेत. एक फूल देखील तुम्ही घालू शकता. यानंतर कळशामध्ये आपल्याला 5 प्रकारच्या फळझाडांच्या किंवा फुलझाडांच्या डहाळ्या किंवा 5 झाडांची प्रत्येकी 5-5 पाने घ्यायची आहेत. तर इथे मी आंब्याची, त्यानंतर पेरूची, सीताफळाची, त्यासोबतच जास्वंदीचे असे डहाळे घेतलेले आहेत. तर तुम्ही डहाळे घ्यायचे आहे. शक्यतो या पूजेसाठी डहाळे वापरले जातात. तर तुम्हाला विड्याची पाने वगैरे काही जण घालतात, परंतु शक्यतो प्रयत्न करा की 5 प्रकारच्या फळझाडांच्या किंवा फुलझाडांचे डहाळे घ्या. त्यावरती श्रीफळ ठेवायचं आहे. शेंडी वरच्या बाजूला येईल अशा प्रकारे श्रीफळ ठेवायचं. त्यानंतर नारळाला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यावरती तुम्ही मुखवटा घालू शकता, देवीला छानशी साडी नेसवू शकता किंवा तुम्ही देवीला तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही शृंगार करू शकता. इथे मी मुखवटा घालून घेतलेला आहे. त्यानंतर मुखवट्याला बघा छोटेसे होल असतात, त्याला मी कानातले सुद्धा घालून घेतलेले आहे. दागिने घालून मी इथे छोटासा ब्लाऊज पीसने असे देवीला सजवलेलं आहे. देवीचा साजशृंगार तुम्हाला हवं तसं तुम्ही करू शकता. त्यानंतर आपण इथे फुलांचा गजरा घातलेला आहे. या दिवशी देवीला गजरा नक्की घाला. देवीला हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर अक्षदा आणि फूल वाहून घेतलेलं आहे. इथे आपली कलश स्थापना झालेली आहे. कलश स्थापना केल्यानंतर आपण तामणामध्ये थोड्याशा अक्षदांचं किंवा फुलांचं आसन द्यायचं. त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आणि गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची. तुम्हाला जर मूर्ती ठेवायची नसेल किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीची देखील स्थापना करू शकता. तर पहिल्यांदा स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने, पुन्हा स्वच्छ पाण्याने असं गणपती बाप्पांना स्नान घालून घ्यायचे. गणपती बाप्पांची पूजा करत असताना ओम गण गणपते नमः किंवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवे सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा जप करावा. गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपण लक्ष्मी मातेला देखील अभिषेक घालून घेणार आहोत. त्यासाठी गुलाबांच्या पाकळ्यांचं आसन दिलेलं आहे. त्यावरती माता लक्ष्मीची मूर्ती ठेवलेली आहे.
मातेला देखील सर्वात आधी पाण्याने, त्यानंतर पंचामृताने, पुन्हा पाण्याने आपण स्नान घालून घ्यायचं आहे. महालक्ष्मीची पूजा करत असताना, अभिषेक करत असताना मुक्याने पूजा करू नका. जो कोणताही मंत्र तुम्हाला येत आहे तो मंत्र तुम्ही म्हणायचा आहे. नाहीच काही येत तर ओम महालक्ष्मी नमः म्हणू शकता. ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप करू शकता. किंवा ओम श्रीम ह्रीं श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीं श्रीम ओम महालक्ष्मी नमः या लक्ष्मीच्या बीजमंत्राचा, कमलात्मक मंत्राचा तुम्ही जप करू शकता. खूप प्रभावी आहे. किंवा श्रीसुक्तम महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला येत असेल तर त्याचं पठण देखील तुम्ही करू शकता. 4 ठिकाणी विड्याची जोड पाने ठेवलेली आहेत. प्रत्येकावरती अक्षदा ठेवलेल्या आहे, त्यावरती हळदी कुंकू वाहिलेलं आहे. पहिल्या जोडविड्याच्या पानावरती गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन केलेली आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू वाहिलेलं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना अक्षदा, दुर्वा, जास्वंदीचं फूल व्हायचं आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. गणपतीची पूजा करत असताना गणेश मंत्राचा जप करायचा आहे. गणपती बाप्पांची पूजा करून झाल्यानंतर त्यानंतर शेजारच्या जोडविड्याच्या पानावरती माता लक्ष्मीची मूर्ती स्थापित करणार आहोत. तुमच्याजवळ माता लक्ष्मीची मूर्ती, श्रीयंत्र असेल, लक्ष्मीकारक ज्या कोणत्याही वस्तू असतील तर त्या नक्की पूजेमध्ये मांडा. काहीच नसेल तर महालक्ष्मीच्या पूजेची जी व्रतकथाची पोथी असते तर ती पोथी तुम्ही ठेवू शकता किंवा महालक्ष्मीचा फोटो असेल तर फोटो देखील ठेवू शकता. मुख्य म्हणजे आपल्याला कलश स्थापना करायची आहे. त्यानंतर तुमच्याजवळ जी कोणतेही महालक्ष्मीचं रूप असेल तर ते रूप तुम्ही या पूजेमध्ये मांडायचं आहे, अशी पुस्तकामध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. महालक्ष्मीची पूजा करत असताना महालक्ष्मीला देखील हळदी कुंकू, अक्षदा, पुष्प वाहिलेलं आहे. सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. महालक्ष्मीची पूजा झाल्यानंतर शेजारच्या जोडविड्याच्या पानावरती श्रीयंत्राची देखील स्थापना केलेली आहे. श्रीयंत्रावरती कुंकू वाहिलेलं आहे. श्रीयंत्राला अक्षदा आणि पुष्प वाहिलेलं आहे. त्यानंतर आपण इतर जोडविड्याची पानं जी ठेवलेली होती त्यावरती आपण एक विडा मांडणार आहोत. खारी, खोबरं, हळकुंड, सुपारी, 1 रुपयाचं नाणं असा विडा मांडायचा. एक विडा अवश्य मांडायचा आहे. हळदी कुंकू, अक्षदा आणि पुष्प वाहिलेलं आहे. त्यानंतर इथे माझ्याकडे कवड्या होत्या. कवड्यावरती श्रीयंत्रावरती देखील पंचामृताने स्नान घालून घ्यायचं आहे. 11 कवड्या आणि एक गोमूत्री चक्र माझ्याजवळ आहे तर ते देखील मी पूजेमध्ये मांडलेलं आहे. त्याची देखील पूजा करून घ्यायची, हळदी कुंकू अक्षदा वाहून. त्यानंतर सर्व जी आपण पूजा मांडली त्या सर्वांवरती म्हणजे गणपती बाप्पा, महालक्ष्मी, श्रीयंत्र यांना कापसाचं वस्त्र वाहिलेलं आहे. त्यानंतर इथे देवीला मी देखील एक कापसाचं वस्त्र असं वाहिलेलं आहे. अशा प्रकारे आपण ही पूजा करून घेतलेली आहे. यानंतर तुमच्या पूजेमध्ये शंख असेल तर शंख तुम्ही उजव्या बाजूला, आपल्या उजव्या बाजूला, देवीच्या डाव्या बाजूला. त्यानंतर आपण जो आपण घंटा आपल्या घरामध्ये असते तर ती आपल्या डाव्या बाजूला ठेवायची आहे. तर शंख आणि घंटा असेल तर नक्कीच पूजेमध्ये ती मांडायची आहे. तर बघा, अशा प्रकारे पूजा मांडणी झालेली आहे. आता नैवेद्य, नैवेद्यामध्ये पुस्तकात सांगितलेलं आहे 5 फळांचा नैवेद्य दाखवावा. त्यासाठी या दिवशी तुम्ही 5 प्रकारची 5 फळे किंवा एकच फळ डबल घेऊन 5 फळे घेतली तरी देखील चालेल. भरीव चौकोनी मंडळ करायचं आहे, त्यावरती नैवेद्य ठेवायचा, 3 वेळा पाणी फिरवायचं, नैवेद्यम समर्पयामी असं बोलायचं. नैवेद्य अर्पण केलेलं आहे. तुम्ही दूध साखरेचा, एखाद्या खिरीचा किंवा लाह्या बताशाचा नैवेद्य दाखवू शकता किंवा 5 फळांचा नैवेद्य दाखवला तरी देखील चालेल. यानंतर देवीची ओटी भरून घ्यायची आहे. तर इथे मी एका ताटामध्ये ब्लाऊज पीस घेतलेला आहे, त्यावरती ओटीचं साहित्य खारी, खोबरं, हळकुंड, सुपारी आणि 1 रुपयेचं नाणं. ओटीमध्ये बघा नाणं अवश्य असावं. त्यानंतर सौभाग्यवान मिळतं, त्यामध्ये आरसा असतो, मणिमंगळसूत्र असतं, कंगवा, काजळ अशा बऱ्याचशा वस्तू असतात, तर ते सौभाग्यवान देखील ठेवलेलं आहे. त्यानंतर आमच्याकडे ओटी अशी भरली जाते, तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवत असते. त्याचप्रमाणे आपण तांदूळ 2 मुठीमध्ये घेऊन 3 वेळा असे देवीच्या पहिल्यांदा आपण जसं एखाद्या सुवासनीची ओटी भरतो, गुडघ्यावरती, खांद्यावरती, डोक्यावरती अशा प्रकारे 3 वेळा तांदूळ घेऊन ते ओटीत वाहिलेले आहेत. अशी ओटी भरून घेतलेली आहे, हळदी कुंकू वाहिलेलं आहे. त्यानंतर त्यावरती एक फूल किंवा फुलांचा गजरा व्हायचा आहे. ओटीमध्ये एक फळ असावं, पैसे असावे, त्यासाठी ओटीमध्ये एक फळ आणि 1 रुपयाचं नाणं सांगितल्याप्रमाणे ठेवलेलं आहे. अशी आपण देवीची ओटी भरून घेतली, हळदी कुंकू वाहून घ्यायचं. त्यानंतर नैवेद्यामध्ये मिठाई, दूध साखर तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही कशाचाही नैवेद्य दाखवू शकता. चौरंगासमोर किंवा चौरंगाच्या भोवती तुम्हाला छानशी अशी रांगोळी काढायची आहे. तर इथे मी छोटीशी रांगोळी काढून घेतलेली आहे. त्या रांगोळीवरती देखील आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, फूल व्हायचं आहे. यानंतर आपण जी लक्ष्मी मातेच्या व्रताची जी पुस्तक असतं, पोथी असते, त्याची देखील पूजा करून घ्यायची आहे. हे पुस्तक आपल्याला पूजेमध्येच मांडायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही त्याचं सकाळ संध्याकाळ ती कथा वाचायची आहे. परंतु हे पुस्तक आपण पूजेजवळ ठेवायचं आहे. त्या पुस्तकाला देखील आपण मान सन्मान द्यायचा आहे. त्या आसनावरती एखाद्या ठेवा किंवा पूजेमध्ये चौरंगावरती ठेवा. त्यानंतर त्यामध्ये जे लक्ष्मी मातेचा फोटो असतो तर त्या लक्ष्मी मातेला नमस्कार करायचा आहे, हळदी कुंकू अक्षदा फूल व्हायचं आहे. अशा प्रकारे पोथीचं पूजन करून घ्यायचं, धूप ओवाळून घ्यायचा, त्यानंतर निरांजन ओवाळून घ्यायचा, आरती ओवाळून घ्यायची करायची, कापूर ओवाळून घ्यायचा आहे. तर देवीची आरती करत असताना बघा, जे आपण पुस्तक घेतलेलं आहे, जे पुस्तक पोथीचं पुस्तक आहे, त्याच्या शेवटच्या पानावरती महालक्ष्मीची आरती असते, सोबतच महालक्ष्मी अष्टकम देखील असतं. नमस्ते तू महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते.
महालक्ष्मी नमोस्तुते. तर हे महालक्ष्मी अष्टकम अतिशय सोपं आहे, दिलेलं आहे, सांगितलेल्या चालीमध्ये हे महालक्ष्मी अष्टकम नक्की वाचा. सकाळ संध्याकाळी महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर महालक्ष्मीची जी व्रताची कथा आहे ती कथा आणि महात्म्य आपल्याला सकाळ संध्याकाळ वाचायचं आहे. तर पूजा मांडणी मी तुम्हाला दाखवलेली आहे. आता थोडेसे या व्रताचे नियम आणि हे व्रत आपण कसे करावे याबद्दलची माहिती देते. हे व्रत करत असताना तुम्ही सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर ही पूजा मांडणी सकाळी की संध्याकाळी, तर पूजा मांडणी तुम्हाला शक्य असेल तर सकाळी मांडा. दिवसभर आपल्या घरामध्ये पूजेची मांडणी राहते, घरामध्ये खूप प्रसन्न वाटतं. तुम्हाला जर वेळ नसेल तर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस म्हणजे 6 ते 7 या दरम्यान तुम्ही पूजा मांडणी करू शकता. सकाळी पूजा मांडणी केल्यानंतर सकाळी देखील आपल्याला कथा वाचायची आणि संध्याकाळी देखील कथा आरती करायची आहे. सकाळी पूजा मांडणी करत असताना शक्यतो ती 10च्या आत करा, नाही शक्य झालं तर 12च्या आत करा, परंतु भर उन्हाचं 12 ते 2 या वेळेमध्ये पूजा मांडणी चुकून देखील आपल्याला करायच्या नाही. यानंतर तुम्ही संध्याकाळी दिवे लागणीला करू शकता लक्ष्मी येण्याच्या वेळेस. या दिवशी गुरुवारी आपण व्रत करत असलो देखील तरी देखील सुवासनी महिलांनी शक्यतो या दिवशी केस धुवू नये, घरातील फरशी पुसू नये. आदल्या दिवशीच तुम्ही फरशी वगैरे स्वच्छ करून घेऊ शकता. फक्त अंगणामध्ये आपण पाणी मारू शकतो आणि जी जागा आपण पूजेसाठी वापरणार आहोत तिथे तुम्ही गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडून ती थोडीशी फरशी तुम्ही पुसून घेतली तरी चालेल. परंतु संपूर्ण फरशी पुसणे, साफसफाई करणे, जाळं जळमट करणे अशा गोष्टी शक्यतो सुवासनी महिलांनी करू नये, कारण की अशा गोष्टी गुरुवारी केल्यानंतर आपल्या घरामध्ये वैवाहिक जीवनामध्ये अडचणी येतात, गुरुग्रह कमजोर होतो, यासोबतच आपल्याला आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. या दिवशी दिवसभर उपवास करायचा आहे. तर बघा, पोथीमध्ये असं सांगितलेलं आहे की फळ आणि दूध खाऊन आपण हा उपवास करायचा आहे. तर ज्यांना फळ आणि दूध खाऊन उपवास करणं शक्य असेल त्यांनी अशा प्रकारे पूजा करू शकता, उपवास करू शकता. परंतु ज्यांना शक्य नाही त्यांनी फराळाच्या वस्तू खाऊन, म्हणजे आपण जसं साबुदाणा खिचडी वगैरे खातो तर त्या खाऊन गोष्टी खाऊन देखील तुम्ही उपवास करू शकता. हे व्रत समाधान, शांती, ऐश्वर मिळावं म्हणून तसेच श्रीलक्ष्मीची आपल्यावरती सदैव कृपा राहावे म्हणून करायचं असतं. त्यासाठी हे व्रत करणाऱ्याने सकाळी लवकर उठून स्नान करायचं, शरीराने आणि मनाने निर्मळ होऊनच हा पूजाविधी करायचा आहे. तर हा उपवास करत असताना बरेच जण म्हणतील की हा उपवास कोणी करावा, तर हा उपवास कोणीही करू शकतं, अगदी स्त्री पुरुष किंवा आपण जोडीने देखील हा उपवास करू शकता, कारण की पद्मपुराणामध्ये संसारी माणसासाठी हे व्रत सांगितलेलं आहे. त्यामुळे पती पत्नी दोघे मिळून देखील हे व्रत करू शकता. हे व्रत करत असताना लहान मुली करू शकतात किंवा तुम्ही मोठ्या विवाहित महिला करू शकतात किंवा पुरुष देखील हे व्रत करू शकता. हे व्रत करत असताना काही आकस्मिक अडचण आली तर म्हणजे समजा आपल्याला मासिक धर्म आला तर त्यावेळेस आपण जी पूजा आहे, आरती आहे ती इतर कोणाकडूनही तुम्ही करून घेऊ शकता, कथा वाचून घेऊ शकता. कथा वाचायला कोण नसेल तर तुम्ही यावेळेस कथा मोबाईलवरती देखील ऐकू शकता. उपवास मात्र आपण स्वतःच करायचा आहे.
जर बघा तुमच्या घरामध्ये जर सुतक आलं असेल तर सुतक आल्यानंतर आपण पूजा मांडणी करायची नाही, फक्त उपवास करायचा आहे. मोबाईलवरती तुम्ही कथा ऐकू शकता. तुम्ही जर बाहेरगावी असाल तर तुम्ही फक्त उपवास करावा, पूजा मांडणी नाही केली तरी चालेल. फक्त आपण कथा जिथे कुठे आहे तर तिथे आपण कथा वाचू शकतो किंवा फोनवरती तुम्ही ऐकू देखील शकता. व्रत, पूजा व श्री महालक्ष्मीची कथा ऐकण्यास शेजारपाजाऱ्यांना देखील तुम्ही बोलावू शकता. मात्र एकाग्र व शांत चित्ताने हे महात्म्य वाचायचं आहे. शांतता व एकाग्रता असल्यास पोथी वाचन चालू असताना श्री महालक्ष्मीचं अप्रत्यक्षरित्या अस्तित्व तुम्हाला जाणवेल. एकाग्रता व मनाची शुद्धता असणाऱ्यांना बऱ्याच जणांना या उपवासाची, ह्या व्रताची चांगली जाणीव असेल. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी करायचं आहे. शेवटच्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं आहे. तर उद्यापन करत असताना उद्यापनाची सविस्तर माहिती मी देईनच, आज थोडक्यात सांगते. उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणेच पूजा, आरती व कहाणी वाचन झाल्यानंतर 7 सुवासिनींना किंवा 7 कुमारिकांना श्री महालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसाद देऊन तुम्ही एक एक फळ आणि व्रतकथेची एक एक प्रत द्यायची आहे. शक्य झाल्यास ब्राह्मणास शिदा दक्षिणा देऊन नमस्कार करायचा. गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी उपवास कसा सोडावा? उपवास करत असताना संध्याकाळी आपल्याला गोडाधोडाचं जेवण बनवून देवीला नैवेद्य दाखवायचं आहे. त्यानंतर गायीसाठी देखील आपल्याला एक पान काढायचं आहे आणि त्यानंतर पूजा आरती करायची आहे, कथा वाचायची आहे आणि त्यानंतर सात्विक अन्न ग्रहण करून आपल्याला हा जो उपवास आहे तर तो उपवास सोडायचा आहे. मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती आणि योग्य विधिवतरित्या पूजा कशी करायची याबद्दलची माहिती देत असते. व्हिडिओ तुम्हाला आवडले असतील तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर नक्कीच कमेंट करून विचारू शकता. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत महालक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहो अशी प्रार्थना करते. आजचा व्हिडिओ इथे संपवते. धन्यवाद.